शेकडो वर्षांपासून ग्रामदेवता महादेवीच्या नावाने गाव भोजनाची परंपरा होती. लोकवर्गणीतून जमा झालेल्या शिध्यातून हे भोजन तयार होत असते. मात्र विशिष्ट जातीतील लोकांसाठी वेगळा स्वयंपाक करण्याची आणि त्यांची वेगळी पंगत बसण्याची प्रथा आजवर होती. माणूस म्हणून जगताना आणि अन्न हे पूर्णब्रह्म असतानाही जेवणाच्या पंक्तीत जातीभेद हा पुरोगामी महाराष्ट्रासाठी लाजिरवाणा आहे. मात्र ही प्रथा मोडून काढत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने नवा पायंडा यंदा रचला. अंनिसने या पंक्तीभेद विरोधात आवाज उठवला आणि गाव जेवणातील पंक्तीभेद संपविला. नमस्कार, मी तुलना आणि आपण बघत आहात शंखनाद. आज आपण त्र्यंबकेश्वरमधील एक महत्त्वपूर्ण सामाजिक परिवर्तनाची एक भावनिक अशी स्टोरी ऐकणार आहोत. त्र्यंबकेश्वरमधील महादेवी ट्रस्टच्या माध्यमातून एक उपक्रम परंपरेनं चालतो आहे. यात लोकांकडून लोकवर्गणी जमा केली जाते. त्यातून गाव भोजनाचे आयोजन केले जाते. त्याला प्रयोजन म्हणतात. शिधा जमा झाल्यानंतर स्वयंपाक शिजतो. त्यामध्ये साधारण 10,000हून अधिक लोक जेवण करतात. मात्र गावातील एका विशिष्ट समाजाच्या लोकांसाठीचा स्वयंपाक त्यात नसतो. त्यांच्यासाठी वेगळे अन्न शिजवले जाते व या विशिष्ट समाजाची भोजनाची पंगत इतर समाज बांधवांपासून वेगळी बसण्याची पद्धत आजवर होती. ही बाब कळताच अंनिसने या कुप्रथेविरोधात अनेकदा निवेदनं दिली आणि तहसीलदार आणि पोलिसांशी चर्चा केली. अंनिसने ट्रस्टींनाही कायदेशीर समज दिली आणि त्यांना पत्र पाठवून या पद्धतीचा अवलंब न करण्याचे आवाहन केले. आम्ही या विरोधात लढलो. खरं तर ही कुप्रथा मागील वर्षीच थांबवण्यात आली होती, असे त्र्यंबकेश्वर येथील अंनिसचे कार्याध्यक्ष संजय हराळे यांनी सांगितले. यावर्षीची गाव पंगत शुक्रवार 3 मे 2024 रोजी होणार असल्याचे समजले. त्यात जातीनिहाय वेगवेगळ्या पंक्ती बसवणार असल्याची चर्चा सुरू झाली. लोकांच्या इच्छेने गाव जेवण होत असेल तर त्याला विरोध न करता ह्या जेवणाचा आनंद घेण्यासाठी येणारे सर्व गावकरी हे एकाच ठिकाणी शिजवलेल्या आणि एकाच पंक्तीत वाटप होत असलेल्या अन्नाचा लाभ घेतील, ही भूमिका अंनिसने घेतली. त्या आशयाचे निवेदन तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना काही दिवस अगोदरच दिले होते. त्यांच्याशी या पंक्तीभेदाबाबत सविस्तर चर्चाही केली. गाव जेवणात एका विशिष्ट समाजासाठी वेगळे अन्न शिजवणे व त्यांची वेगळी पंगत बसवणे ही अनिष्ट, अमानवीय, राज्यघटनेशी विसंगत असून सामाजिक विषमतेला बळ देणारी बाब आहे, हे समजावून सांगण्यात आले.
पोलीस प्रमुखांनीही कायद्याचे पालन करून एकोप्याने राहून सर्वांनी एकाच पंक्तीत भोजनाचा आनंद घ्यावा या विचारांना पाठिंबा दिला. त्यानंतर ट्रस्टींनीही योग्य तो निर्णय घेऊन सर्वांनी एकाच पंक्तीत भोजन घेण्यासाठी ठरवले आणि यंदा हा बदल अंमलात सुद्धा आला. त्यामुळे वर्षानुवर्ष चालत आलेली विशिष्ट समाजाची वेगळी पंगत बसवण्याची प्रथा यंदा सर्वांच्या प्रयत्नांतून संपुष्टात आली. अंनिसचे प्रयत्न आणि स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यामुळे 2024मध्ये झालेल्या गाव जेवणात पंक्तीभेद थांबला. सर्व गावकऱ्यांनी एकाच पंक्तीत भोजन घेतले आणि त्र्यंबकेश्वरमधील गाव जेवणातून पंक्तीभेद काढून टाकण्यात यश मिळाले. हे समाजातील सर्व घटकांसाठी समानतेचे प्रतीक आहे आणि भेदभाव विरोधी लढ्याची प्रेरणा आहे. त्र्यंबकेश्वरमधील गाव जेवणात पंक्तीभेद मिटणे हे एक चांगले उदाहरण आहे. आपण एकत्र येऊन सामाजिक कुप्रथा दूर करू शकतो. आपण सर्वांनी जातीभेद आणि सामाजिक विषमतेविरोधात आवाज उठवून एक समान समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे आणि तीच काळाची गरज देखील आहे. नमस्कार, पुन्हा भेटूया एका नव्या स्टोरीसह. धन्यवाद.